नव्या नवरीसाठी सुंदर, सोपा आणि लांबलचक उखाणा, ज्या उखाण्यामधून ती तिच्या कुटुंबाचे सुंदर असे वर्णन सांगू शकते. गृहप्रवेशाच्या वेळी हा उखाणा नक्कीच घ्यावा. माहेर सोडले मायेचे, आता रडू की हसू. आईसारखी मायेची लाभली मला सासू. आईसारखी सासू मिळाली, भाग्य माझे मोठे. त्यांच्या मायेच्या छायेत सगळे प्रॉब्लेम होते छोटे. सासऱ्याचा आहे खूपच रुबाब, देत नाही त्यांना कोणी उलटा जवाब. जे असतात नेहमीच हसरे, स्वभावाला एक नंबर माझे सासरे. मैत्रिणीसारखी आहे माझी नणंद, नाव त्यांचे घेताना होतो मला आनंद. बहिणीसारखी आहे माझी जाऊ, ताई आपण दोघी खूप सुखात राहू. नेहमीच पाठीशी असतात खंबीर ते माझे दीर. वाढत राहू माझ्या सासरची कीर्ती, मागणं मागते पाहून श्री स्वामी समर्थाची मूर्ती. सासरची मंडळी आहेत खूप हौशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. एकाच सोसायटीत राहून झाले आमचे प्रेम, माझ्या नावापुढे यांचे लागले सरनेम. लग्न झाले आता नव्या संसाराची लागली चाहूल, रावांच्या संगे आज टाकते घरात पहिले पाऊल. मैत्रिणींना उखाणा आवडला तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन दाखवेल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.